Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बीड प्रतिनिधी. बीडच्या केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर एक धक्कादायक प्रकार घडला आहे. तुमची मुलगी मला द्या असं म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडाने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. सध्या या प्रकरणी कुणावरही गुन्हा दाखल झालेला नाही. बाजीराव डोईफोडे असं हल्ला करण्यात आलेल्या शिक्षकाचं नाव असल्याची माहिती आहे. यावेळी या गुंडाने शिक्षकाला कुऱ्हाडीने मारहाण केल्याचा आरोप शिक्षकाच्या नातेवाईकांनी केला आहे. यानंतर शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घालून शिक्षकाला गंभीर जखमी करण्यात आले. त्यानंतर हा अपघात असल्याचा बनाव करण्यात आला. बाजीराव डोईफोडे असे जखमी शिक्षकाचे नाव असून शिक्षकावर बीडच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात पीडित कुटुंब पोलीस अधीक्षकांची भेट घेणार असून न्याय न मिळाल्यास आत्मदहन करणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर बाजीराव डोईफोडे यांच्यावर गावगुंडांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. हा सारा प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आल्याचा आरोप आहे. त्यानंतर गावगुंड यांनी या शिक्षकाच्या गाडीवर थेट ट्रॅक्टर घातला. यामध्ये गाडीचा चक्काचूर झाला. तर शिक्षक बाजीराव डोईफोडे हे या हल्ल्यात गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर बीडच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती आहे. या घटनेबाबत नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. पुढील अपडेटसाठी Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.